हो, आज काय खाणार?
pavbhaji.
हे पण घे, हे पण घे, हे पण घे. भाजी जास्त बारीक पण करायला नको, कारण की मग नंतर भाजीची मज्जा नाही राहणार.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण बनवणार आहेत pavbhaji. तर आपले मास्टर शेफ तयार आहे तिथे. तर मास्टर शेफ अक्षता, झाली आपली तयारी?
चालू.
तर प्रत्येक आम्हाला स्टेप वाईज सांगतो काय काय करतेस.
Okay okay. पहिले फ्लावर, मटार, आता बटाटा ॲड करू. बटाटा जास्त घेतला आहे because मटारने गोड होते, गाजरने पण गोड होते, म्हणून मटार घेतला आहे.
आपण गार गाजर का नाही घेतलं याच्यामध्ये?
गोड होतं गाजर. आता पाणी ॲड करूयात. बस एवढ्यामध्ये शिजेल.
पाणी कशासाठी?
गरम पाणी करायचं भाजीला टाकायचं.
ओके. का गं तोंड पाडलंय
नऊ वाजायच्या आतमध्ये उरकायचं ना सगळं. बिग बॉस बघायचं आहे, बिग बॉस मराठी.
का? बिग बॉस बघून वाट लागली तुमचे बाये ना, दुसरे कामा नाही. बिग बॉस बघत बसतात.
हो, तेच बघत बसतो ना आम्ही.
बिग बॉस बघतात ना, मग घरी बिग बॉस करतात.
हा हा,
बिग बॉस मुझे अक्षु को एलिमिनेट करना है,
काय बोलतो,
इसको हटाओ, इसको जेल में डालो.
काय पण.
काय ते बंधू प्रेम दोघांचं नाही तेव्हा एकामेकाच्या उरावर बसतात. हा अरे टाकल्या गप कॅंजी. कुठल्या पावभाज्या
व्हिडिओ काढतोय तो.
इकडे समजताय चांगला त्या हिला
कोणाला?
सीमाला.
हा. ते पण घे, ते पण घे, ते पण घे.
कॅंजी कॅंजी गेले की.
नाही मी नाही मी नाही मी नाही मी.
काय आता आपण भाजी उकडत घातली, त्याच्यामध्ये फ्लावर, मटार आणि बटाटा टाकला आणि ॲड थोडासा pavbhaji मसाला टाकला. आणि फोडणीला आपण कांदा, लसणाची पेस्ट, शिमला मिरची, टॅमॅटोची पेस्ट, pavbhaji मसाला दोन घेतले आणि काश्मीरी रेड चिली पावडर आणि थोडीशी किंचित हळद टाकून धना पावडर टाकू आणि चवीनुसार मीठ.
धन्यवाद.
धन्यवाद. गरम होत आहे एवढ्या गरमीमध्ये
गरम होतंय. मग आता काय तुला किचनमध्ये ए सी लावू का?
चालेल मला.
चालेल. हा, तर मित्रांनो आपली आता कुकरची एक शिट्टी झालेली आहे. अजून किती शिट्ट्या बाकी आहेत?
तीन टोटली चार करूयात, म्हणजे चांगली शिजेल, because बटाटा आहे ना, बटाटा शिजायला थोडा टाईम जातो.
ओके, नाईस. शिजले?
शिजली शिजली. ओके, भाजी आता आपण काढून घेऊयात परातीमध्ये, because mash करायची.
pavbhaji में तुम क्या?
भाजी आता काढून घेतली आपण परातीमध्ये. आता आपण त्याला मॅश थोडा कमीच घेतला, बटाटा जास्त घेतला कारण की बटाट्याने चविष्ट अजून लागते. भाजी जास्त बारीक पण करायला नको, कारण की मग नंतर भाजीची मजा नाही राहणार. थोडंसं बटर ॲड करूयात. तेल ऑलरेडी टाकले थोडंसं, आता थोडंसं बटर ॲड करूयात. ओके, आता कांदा ॲड करूयात. कांदा मस्त असा लाल होऊन देऊयात थोडासा. कांदा मस्त असा भाजलेला आहे. आता त्याच्यामध्ये आपण थोडीशी आलं लसणाची पेस्ट करूया, पेस्ट टाकूयात. ओके, हलवून घेऊयात कारण की आलं लसणाची पेस्ट करपते लगेच. आता टॅमॅटोची प्युरी ॲड करूयात. I think मी अडीच टॅमॅटोची प्युरी घेतली होती. मस्त असं हलवूयात आता.
ती टॅमॅटोची प्युरी भाजलेली आहे आणि मस्त असा वास पण येत आहे. आता आपण यामध्ये थोडासा हळद ॲड करूयात, थोडंसं धना पावडर ॲड करूयात आणि थोडासा घरचा मसाला ॲड करूयात.
वहिनी, तुला pavbhaji आवडते? वहिनी,
हा आवडते.
वहिनी.
हा, त्याच्यामध्ये Kashmiri red chilli powder add करूयात थोडी. आता pavbhaji मसाला ॲड करूयात. एक अख्खी पुडी टाकूयात, कारण की कांदा टॅमॅटोची प्युरी आहे ना, असंही मी दोन पुड्या. थोडंसं गरम पाणी ॲड करूयात, कारण की कांदा करपणार नाही. मीठ ॲड करूयात थोडंसं, थोडंसं म्हणजे लागणारच. ओके, जास्त पडलं तरी बटाटा मीठ शोषून घेत. आता शिमला मिरची ॲड करूयात. शिमला मिरची पण मी कमीच घेतली, कारण की शिमला मिरचीने पण चव जाते. pavbhaji म्हटलं की बटाटाच जास्त लागतो. कांद्याला कडेस्तपर्यंत ठेवूयात, म्हणजे तेल सुटस्तपर्यंत. ऑलरेडी शिमला मिरची टाकली तर मस्त अशी तरी आलेली आहे, बघू शकता. असतं ना, भाजी ॲड करूया. आता भाजी मिक्स करून घेऊया. मस्त असा कलर पण आलेला आहे भाजीला. आता pavbhaji मसाला ॲड ॲड करूयात. करू बेस्ट pavbhaji.
मग
थोडंसं पाणी टाकून त्याला मिक्स करूया. आता थोडंसं बटर ॲड करूयात. ओके, झालं.
झालं एवढं लवकर?
थोडी बिर्याणी एवढा टाईम लागला, एवढं लवकर म्हणजे.
बिर्याणी पण करू आपण. तर मित्रांनो, pavbhaji आपली मस्त शिजलेली आहे. आता पाव गरम करायला घेऊ.
Thank you.
मस्त व्हायला.
एक नंबर झाले pavbhaji. कसे झाले pavbhaji मित्रांनो? बाबू कसे झाले pavbhaji? कसे झाले? सो मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये सांगा आणि अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या आणि शेअर करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Take care. बाकी काय चाललं तुझं?
काय नाही.
काय नाही म्हणजे बोल गे काहीतरी बोल.
काय बोलू?
काय बोलू मग मी काय सांगणार, काय बोलू?
झालं?
तू दादा बाबू कॅन्जी केले की डायल केले? हा के कॅन्जी तो ग्लास धू, ग्लास काय नाही काय नाही.